नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाही कटिंगची थोडी वेगळी पद्धत बघणार आहोत. खूप सोपी अशी पद्धत मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठलाही चार्ट फॉर्म्युला न वापरता बाहीचं कटिंग करणार आहोत. मापाच्या ब्लाऊजवरून ही मापे घेणार आहोत आणि परफेक्ट असं बाही कटिंग आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पाहिजे, जेणेकरून पाहिल्यानंतर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बाही कटिंग करू शकता. आणि जर ही पद्धत तुम्ही पाहिली तर आयुष्यभर तुम्ही कधीच ही पद्धत विसरणार नाही, एवढी सोपी पद्धत आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला पण विसरू नका. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे आपण एक डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. तर बंद बाजूकडे नेहमी उंचीचं माप टाकायचं असतं. तर बघा, प्रत्येक माप आपण ब्लाऊजवरून मोजून घेणार आहोत. कुठलंही माप अगदी जसं आहे तसं जर तुम्हाला ब्लाऊज कटिंग करायचं असेल तर मापाच्या ब्लाऊजवरून मापे घेऊन घेण्याची आजची ही खूप सोपी पद्धत आहे. तर बघा, सर्वात आधी आपण उंचीचं माप टाकून घेणार आहोत. तर बघा, इथे ब्लाऊजची उंची आहे पाच इंच. तर अस्तरची बाही आहे, तर अस्तरच्या बाहीमध्ये एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर सहा इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. तर सहा इंचावर इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. तर उंचीचं माप इथे आपण या बाजूने टाकलेलं आहे. तर पाच इंच आपले हे उंची आहे या ब्लाऊजची. तर आता असा ब्लाऊज उलटा बाजून करून घ्यायचा आहे. तर बघा, खूप सोपी अशी पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. या पद्धतीने अगदी जसं आहे तसंच बाहीचं कटिंग होत असतं, अजिबात त्यामध्ये कुठलीही चुका होत नाही. तर बघा, असं बाही फोल्ड करून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला कॅप हाईटचं माप काढायचं आहे. तर बघा, कॅप हाईटचं माप काढण्यासाठी खूप सोपी जर मी ट्रिक सांगत आहे. तर बघा, हे जे इथं फिटिंग आहे बघा, हा फिटिंगचा पॉईंट आहे. तर त्या फिटिंगच्या पॉईंटपासून अगदी असा सरळ स्केल ठेवायची ही आहे आणि अशी सरळ रेष आखून घ्यायची आहे. तर बघा, इथे जी सरळ रेष आखली आहे तर इथे आपल्याला पूर्ण हे आपल्याला कॅप हाईटचं माप मोजता येतं. तर बघा, शोल्डरपासून तर जिथे हा ही सरळ रेषेचा पॉईंट आहे तिथपर्यंत मोजायचा आहे. तर बघा, आपली ही कॅप हाईट कितीवर आली आहे, सव्वा दोन इंचावर आपल्याला हे कॅप हाईटचं माप मिळालेलं आहे. बघा, कुठल्याही चार्ट गणित क्रिया करायची नाही. इथे आपण फिटिंगपासून अगदी सरळ रेष आखून घ्यायची आहे आणि ह्या पॉईंटपासून तर शोल्डर जोडलं आहे ते अंतर मोजायचं आहे. तर हे आहे आपलं कॅप हाईटचं माप. तर ते बघा, अशा पद्धतीने इथे टाकून घ्यायचं आहे. उंचीच्या साईडने सव्वा दोन इंच, सव्वा दोन इंचावर पुढे पण एक मार्किंग करून घ्यायचं आहे आणि अशी सरळ रेषा त्यामधून पण आखून घ्यायची आहे.
तर बघा आता पुन्हा ही सरळ जी रेषा आपण आखलेली आहे बघा, सरळ रेषा जी आखली आहे तिथपासून तर जिथे आपला आपली फिटिंगची रेषा आहे त्या पॉईंटपर्यंत हे माप मोजायचं आहे. तर हे किती आलेलं आहे, तर आपलं हे आलेलं आहे साडेसहा इंच. तर मग हे ही रेष जी आहे तीच आपण ही ही जी ब्लाऊजवर आपण आखलेली हीच रेष आहे. तर ही बघा ही पेपरवर तीच आहे आणि फिटिंग पॉईंटपासून हे आपलं अंतर मोजलेलं आहे, हे आलेलं आहे साडेसहा इंच. आणि त्यापुढे जे काही तुमचं शिलाई मार्जिन असेल ब्लाऊजवर जे आहे ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर ब्लाऊजवर इथे दीड इंच, एक इंच आले, एक इंच आहे आणि आतमध्ये फोल्ड करून अर्धा इंच गेलेला आहे. तर दीड इंचाचे हे इथे शिलाई मार्जिन आहे. तुम्ही दीड इंच, दोन इंच तुम्हाला जे काही घ्यायचं आहे ते तुम्ही पुढे घेऊ शकताय. तर बघा हे इथे आलेलं आहे दीड इंच हे शिलाई मार्जिन आहे. हे जे आहे फिटिंगपासून तर हे आहे आपलं साडेसहा इंच. कॅप हाईट आहे आपली सव्वा दोन इंच. कॅप हाईटचं अंतर आपण कशा पद्धतीने काढलेले आहे तुम्हाला मी दाखवलेलं आहे. खूप सोपी पद्धत आहे. फिटिंगपासून डायरेक्ट अशी ही ब्लाऊजवर सरळ रेषा आखून घेतलेली आहे. खूप सोपी पद्धत आहे. नवीन शिकत असाल तरी तुम्ही सहजपणे कॅप हाईटचं माप काढू शकता. आता ह्या पॉईंटपासून तर उंचीपर्यंत ही सरळ रेषा अशा पद्धतीने आखून घ्यायची आहे बघा आहे. आता या रेषेचा काय करायचं आहे, या रेषेचा मध्य काढायचा आहे, असा टेप दुमडायचा आहे. मध्य जर काढायचं जमत नसेल तर टेप अर्धा करायचा आहे आणि त्या रेषेपासून अर्धा इंचावर एक रेष द्यायची आहे. या रेषेचा पुन्हा मध्य काढायचा आहे बघा आणि त्या रेषेपासून पाव इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर बघा इथे दीड इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि आता पाठीमागचा जो मुंड्याचा शेप आहे बघा बाहीचा तो द्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. तर इथे आपण शेप दिलेला आहे. आता पुढच्या मुंड्याचा शेप या पॉईंटमधून आणि या पॉईंटमधून अशा पद्धतीने द्यायचा आहे बघा. हे झालं आहे आपलं आता पाठीमागचा मुंडा आणि पुढच्या मुंड्याचा. तर आता दंडघेर मोजून घेऊयात बघा. तर दंडघेर आहे इथे साडेपाच इंच, तर साडेपाच इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि पुढे दीड इंच आपण जे मार्जिन घेतलं आहे तर साडेपाच इंच आपला आहे दंडघेर, दीड इंच इथे पण काय घेतलेलं आहे आपण मार्जिन. तर आता मार्जिनची रेषा जोडून घ्यायची आहे आणि फिटिंगची रेषा पण आपण अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हे बाहीचं कटिंग इथे आपण किती घेतलेलं आहे, दीड इंच. दीड इंचावरून आपण पाठीमागचा मुंड्याचा शेप आणि पुढच्या मुंड्याचा शेप द्यायचा आहे बघा. आणि हे जे काही अंतर आहे तर बघा हे किती आहे, अर्धा इंच. हे आपलं अर्धा आहे, अर्धा इंच अंतर आहे. तर चला आता आपण कटिंग करून घेऊया. खूप सोपी पद्धत आहे बघा. मापाच्या ब्लाऊजवरून जर तुम्ही अशा पद्धतीने बाही कटिंग केली तर आयुष्यात तुम्ही कधीच तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघावा लागणार नाही, एवढी अशी सोपी पद्धत आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप सोप्या पद्धतीने इथे आपण पेपर कटिंग केलेलं आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर नक्कीच तुम्हाला आवडला असेल. धन्यवाद.